आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई येथील विठ्ठल मंदिराचे महाजन दाम्पत्यांच्या हस्ते भूमिपूजन. महाजन दाम्पत्य करणार स्वखर्चाने मंदिराचा जीर्णोद्धार. आराई बागलाण तालुक्यातील आराई येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे सौ कीर्ती महाजन व सुनील महाजन यांनी भूमिपूजन करून अनोखी विठ्ठल भक्ती साधली आहे. काही दिवसांपूर्वीच विठ्ठल मंदिराला मुसळे परिवाराने जागा दान केली होती व मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी महाजन दाम्पत्य पुढे सरसावले व महाजन दाम्पत्य हे आध्यात्मिक विचाराने प्रेरित असून त्यांनी या विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार हा प्रत्यक्ष मंदिराचे भूमिपूजन करून प्रत्यक्षात उतरवला. त्यांची ही अनोखी विठ्ठल भक्ती पाहून आराईच्या नागरिकांनी व वारकरी संप्रदायाने समाधान व्यक्त केले. भव्य दिव्य असे श्री विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार होत असल्यामुळे आराई गावाच्या आध्यात्मिक दिमाखात भर पडणार आहे. यावेळी आराई ग्रामस्थांच्या वतीने महाजन दाम्पत्याचे शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या भूमिपूजन कार्यक्रमात सरपंच दिलीप सोनवणे, दादाजी मालजी अहिरे, बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे चेअरमन नंदकुमार त्र्यंबक अहिरे, दक्षिण विविध कार्यकारी सोसायटीचे सभापती दयाराम अहिरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ अहिरे, दादाजी पवार, शेतकरी संघटनेचे शांताराम अहिरे, सामाजिक कार्यकर्ते संजय देवराव अहिरे, ग्रामपंचायत सदस्य सुनील अहिरे, श्री शिरीष अहिरे, दुर्गेश अहिरे, विकास सुपडू मुसळे, रमेश दत्तात्रय मुसळे, मनोहर त्र्यंबक मुसळे, राजेंद्र एकनाथ मुसळे, जितेंद्र अहिरे, जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे आराई विभाग प्रमुख भालचंद्र अहिरे, ग्रामपुरोहित चेतन चंद्रात्रे, पोलीस पाटील कारभारी भदाणे, शेतकरी संघटनेचे देवीदास अहिरे, सुधाकर अहिरे, गोकुळ राजाराम अहिरे, सुनील वसंत अहिरे, गोकुळ बारकू अहिरे, माधव रामगीर गोसावी, जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष, बागलाण वृत्तांत न्यूजचे सहसंपादक विनायक इनामदार, बागलाण पंचायत समितीचे माजी प्रभारी सभापती परशुराम अहिरे, दिलीप अहिरे आदींसह ग्रामस्थ व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.